ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा येथे श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सदलगा येथील रत्नाप्पण्णा कुंभार सर्कल येथील कालिका देवी देवस्थान समितीच्या वतीनं मंदिराच्या सभामंडपात मोठ्या उत्साहात विश्वकर्मा प्रतिमेचं पूजन महिलांच्या हस्ते विधिवत करण्यात आलं.
प्रत्येक मनुष्याकडे एक कौशल्य व कला असते, म्हणून कौशल्याची माहिती आत्मसात होते, म्हणून विश्वकर्मा जयंती साजरी होते, असे बोलताना कालिका देवी व देवस्थान समितीचे अध्यक्ष बाळकृष्ण सुतार यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी अध्यक्ष बाळकृष्ण सुतार, उपाध्यक्ष सुरेश सुतार, कुमार सुतार, विठ्ठल सुतार, अशोक सुतार, पुंडलिक सुतार, कल्लाप्पा, सुभाष कुंभार, सुदर्शन सुतार, सुशांत सुतार, प्रमोद सुतार, संतोष तपकिरे सह सुनीता सुतार, सुरेखा सुतार, वंदना सुतार, सुप्रिया सुतार, शांता सुतार यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.